फुलंब्री तालुक्यातील एकशे अकरा रेशन दुकानांच्या माध्यमातून दहा हजार नऊशे नव्याण्णव कार्डधारकांना लाखो क्विंटल धान्याचे वितरण होत असून यातून दोनशे सहासष्ट शासकीय कर्मचाऱ्यांचे रेशन बंद होणार असल्याचं आता समोर आलंय.
फुलंब्री तहसीलच्या पुरवठा विभागामार्फत तालुक्यामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून एकशे अकरा स्वस्त धान्य दुकानांच्या माध्यमातून धान्य वितरण करण्यात येत असून तालुक्यातील अंत्योदयच्या दोन हजार तीनशे सतरा रेशन कार्ड धारकांच्या माध्यमातून दहा हजार एकशे बारा सदस्यांना एक्क्याऐंशी हजार पंच्याण्णव किलो धान्याचा लाभ मिळाला. तर प्राधान्य कुटुंब योजनेच्या माध्यमातून दोन हजार तीनशे सत्तावीस रेशन कार्ड धारकांच्या माध्यमातून एक लाख तेवीस हजार सातशे सत्याऐंशी सदस्यांना एकसष्ट लाख आठ हजार नऊशे पस्तीस किलो धान्याचा लाभ मिळत आहे. तर यामध्ये समाविष्ट असलेल्या शेतकऱ्यांचे सहा हजार तीनशे पंचेचाळीस रेशन कार्ड असून एकोणतीस हजार तीनशे चौसष्ट सदस्यांना त्याचा लाभ मिळत आहे. तर अंत्योदय कार्डधारकांना प्रत्येक रेशन कार्डच्या माध्यमातून पस्तीस किलो धान्य देण्यात येत आहे. प्राधान्य कुटुंब योजनेच्या माध्यमातून प्रति लाभार्थी तीन किलो तांदूळ आणि दोन किलो गहू प्रमाणे लाभार्थ्यांना धान्य वितरण करण्यात येत आहे. मात्र शासनाने नुकत्याच शासकीय कर्मचारी यांना रेशन कार्डचा कुठलाही लाभ मिळणार नसल्याचं जाहीर करताच तालुक्यात एकूण दोनशे सहासष्ट शासकीय कर्मचारी हे आतापर्यंत रेशन दुकानातून लाभ घेत असल्याचं आढळून आलं असून दोनशे सहासष्ट शासकीय कर्मचाऱ्यांना आता यापुढे लाभ मिळणार नसल्याचं पुरवठा अधिकारी विजय सहाने यांनी एमसीएन न्यूजशी बोलताना सांगितलं. लवकरच स्वस्त धान्य दुकानदारांच्या जुन्या टू जी पॉज मशीन ऐवजी फोर जी पॉज मशीन येणार असून लवकरच त्या दुकानदारांना मिळतील, त्यामुळे दुकानदारांचा त्रास देखील कमी होईल असेही ते म्हणाले. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.